श्रीगोंदा तालुक्यातील पिंपरी कोलंदर गावातील युवा नेते व तंटामुक्ती समिती अध्यक्ष प्रवीण ओहळ यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त एक वेगळा आणि आदर्शवत उपक्रम राबवला आहे. नेहमीप्रमाणे वाढदिवसानिमित्त फटाके, बॅनर, पोस्टर किंवा मोठा खर्च न करता त्यांनी गावात स्वच्छता अभियान राबवून समाजासमोर एक उत्तम उदाहरण ठेवले. या उपक्रमांतर्गत गावातील मुख्य रस्त्यांची व मंदिरासमोरील साफसफाई, पाण्याचे पाणवठे स्वच्छ करणे तसेच रस्त्याच्या कडेला वाढलेले गवत काढणे अशी विविध कामे करण्यात आली. या उपक्रमामध्ये प्रवीण ओहळ यांच्यासोबत मित्रपरिवार आणि ग्रामस्थांनीही उत्साहाने सहभाग घेतला. गावातील नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक करताना सांगितले की प्रवीण ओहळ यांनी समाजकारणाचा खरा अर्थ दाखवून दिला आहे. असा सकारात्मक उपक्रम प्रत्येक तरुणाने राबवावा. प्रवीण ओहळ म्हणाले, स्वच्छ गाव सुंदर गाव हे आपलं ध्येय आहे. वाढदिवस साजरा करण्याचा हा एक नवा मार्ग असून यामधून समाजासाठी काहीतरी चांगले करण्याचा आनंद वेगळाच आहे. या उपक्रमामुळे पिंपरी कोलंदर तर गावात स्वच्छतेचा आणि सामाजिक बांधिलकीचा एक नवा आदर्श निर्माण झाला आहे. यावेळी सुखदेव ओहोळ, ओहोळ सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब सर्जीराव ओहोळ, संतोष एकनाथ ओहोळ, नानासाहेब बोबडे, तुकाराम ओहोळ, नामदेव ओहोळ पाटील, नारायण नाना ओहोळ, लीलाधर ओहोळ, दिगंबर धोत्रे, काकासाहेब कारंडे, पोपट ओहोळ सुभेदार, आबासाहेब रा ओहोळ, लहू अंकुश ओहोळ, रामदास ओहोळ, बापू सर, सुभाष ओहोळ, निसार शेख सर, अविदास ओहोळ, विठ्ठल महाराज भोवंडे, पोपट मखरे, बाळासाहेब बबन पवार, भाऊसाहेब वाघ सर, सामाजिक कार्यकर्ते मधुकर सकट, भानुदास भापकर, सचिन शेठ धोत्रे, सचिन शेठ ओहोळ, आनंद शेठ दिघे, सतीश बोबडे, रवींद्र भाऊसाहेब ओहोळ, दादा ओहोळ, ऋषिकेश रामचंद्र बोबडे, योगेश भापकर, मोहन धोत्रे, सौरभ ओहोळ, मंगेश आढाव, विजय बोबडे, सचिन ठुबे, भूषण ओहोळ, अमोल ओहोळ, कैलास बोबडे, राजेंद्र धांडे, विशाल शिरोळे, सचिन पाटोळे, अपूर्व ओहोळ, ओंकार ओहोळ, सूरज ओहोळ, राहुल ओहोळ, सचिन ओहोळ, बापूशेठ भोंडवे, सुमित पांडे, विकास धोत्रे, भूषण ओहोळ, ऋषिकेश कापरे, बीरा कारभारी कोळपे, विकी अडागळे, अनिकेत पवार, आदेश वेताळ, कृष्णा पवार तसेच ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या निमित्ताने व्यर्थ खर्च न करता आणि समाजाचं काही देणे लागतो या कारणाने गावामध्ये एक स्वच्छता मोहीम तरुण मित्र परिवार सगळे सोबत घेऊन राबवत आहे. यामध्ये पावसामुळे झालेली दुर्गंधी, वाढलेले गवत हे सर्व स्वच्छता करून, तसंच बारूमध्ये झालेली घाण आणि एक दशक्रिया घाट या ठिकाणी कार्यक्रम घेत असताना बसण्यासाठी लोकांना मच्छर वगैरे चावतात, वाढलेली गवत, आजूबाजूची घाण सगळी साफ करून ते आम्ही समाजात देणं लागतो या कारणाने आम्ही हा उप उपक्रम राबवत आहे.
प्रवीण ओहोळ, तंटामुक्ती अध्यक्ष पिंपरी कोलंदर यांनी एक त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक स्वच्छता अभियान मिशन चालू केले. त्यांनी ह्या गावामध्ये जी दुर्गंधी पसरत आहे.
स दुर्गंधी पसरत आहे, याच्यापासून कसं रोखता येईल, काय करता येईल, युवकांना एकत्र घेऊन आम्ही एक स्वच्छता मोहीम चालू केली आहे व अशी कायमस्वरूपी पुढे चालू ठेवू आम्ही एवढ्या आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि भविष्यात असेच उपक्रम राबत राहू आम्ही, एवढी ग्वाही देतो.
मी बाईट बोलू. प्रवीण ओहळ यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी अतिशय राबवलेला आहे आणि त्यांनी गावची स्वच्छता करण्याचं त्यांनी हा एक अतिशय सुंदर उपक्रम तयार केला. हे युवा पिढीसाठी त्यांनी एक अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे आणि आदर्श दिलेला आहे की येणाऱ्या पिढीला ते संदेश देत आहेत की जो वाढदिवसाचा जो खर्च होतो तो टाळून त्यांनी अतिशय स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. तसं येणाऱ्या पुढील काळात त्यांनी हाच उपक्रम राबवून गावचं सर्व काम व्यवस्थित करावे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आमच्या शुभेच्छा.